Smart Ahmednagar News.
श्री. गणेश झेलकर यांना निर्भीड पत्रकार राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. राहणार पारवडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, कला व क्रीडा पत्रकारिता, प्रशासन यंत्रणा व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्याचा बारामती तालुक्यामध्ये एक वेगळाच ठसा उमटलेला आहे. सर्वसामान्यांच्या हाकेला धावून जाणारे श्री गणेश झेलकर प्रहार न्यूजचे पत्रकार यांच्या सामाजिक कार्याची दखल स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा समिती दिल्ली संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर साहेब व राष्ट्रीय कमिटी अध्यक्ष हेमंत जावीर साहेब, पश्चिम महाराष्ट्र राज्य सागर लोंढे साहेब, माहिती अधिकार राष्ट्रीय अध्यक्ष दयानंद जावीर साहेब तसेच उपसंपादक राजू पाळेकर साहेब यांनी घेतली व त्यांच्या सर्वसामान्यांसाठी असलेली धडपड व जनतेच्या हाकेला धावून जाण्याची उमेद पाहून त्यांना सन्मानपत्र व ट्रॉफी, पुष्पगुच्छ देऊन राष्ट्रीय पुरस्कार निर्भीड पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी राजू पाळेकर.